मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थी संख्या वाढवण्यासाठी सहाय्यक आयुक्तांनी विशेष प्रयत्न करावेत – आयुक्त सौरभ राव. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची कार्यवाही ठाणे महापालिका कार्यक्षेत्रात सुरू असून या योजनेसाठी एकूण एकशे सत्तावीस मदत कक्ष स्थापन करण्यात आले आहे. या योजनेतील लाभार्थ्यांची संख्या वाढावी यासाठी सर्व प्रभागसमिती स्तरावरील सहाय्यक आयुक्तांनी प्रयत्न करावेत असे निर्देश सोमवारी बावीस जुलै मध्ये झालेल्या आढावा बैठकीत महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व सहाय्यक आयुक्तांना दिले. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्यासह पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील तिच्या निर्णायक भूमिकेच्या बळकटीकरणासाठी राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कार्यान्वित करण्यात केली आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील या योजनेच्या अंमलबजावणीचा प्रभागसमितीनिहाय आढावा या बैठकीत आयुक्तांनी घेतला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी लाभ घेवू इच्छिणाऱ्या महिलांची संख्या जास्तीत जास्त होईल या दृष्टीकोनातून प्रभागसमिती स्तरावर नियोजन करून कार्यवाही करावी, तसेच लाभार्थ्यांपर्यंत पोहचण्यासाठी ज्या उपाययोजना करणे गरजेचे आहे त्याबाबतीतही कार्यवाही व्हावी. त्याचप्रमाणे नागरिकांमध्ये याबाबत मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्याच्या सूचनाही सदर बैठकीत आयुक्तांनी दिल्या. तसेच प्रभागसमिती क्षेत्रांतर्गत येत असलेल्या औद्योगिक क्षेत्र, झोपडपट्टी विभाग आदी ठिकाणी प्रत्यक्ष भेटी देऊन लाभार्थ्यांची संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत अशीही सूचना सदर बैठकीत करण्यात आली. ही योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीचा वापर करावा, तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींचे सहकार्य घेऊन त्यांच्याकडे प्राप्त झालेल्या अर्जाचा दैनंदिन आकडादेखील उपलब्ध करून घेण्याच्या सूचना आयुक्त सौरभ राव यांनी बैठकीत दिल्या.